रामकृष्ण हरी माऊली. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलीच्या या पालखीचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. या स्वागताच्या नंतर काही वारकरी महिला या ठिकाणी बऱ्याच वेळ बसलेल्या होत्या, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. रामकृष्ण हरी माऊली, अं, तुम्ही इथे बराच वेळ झाला बसलेला आहेत, दमलायत का?
दमदार नाही, ह्याची ह्याची जेवल्या वयस.
बर बर. आ, सगळ्या वयस्कर आहेत, म्हाताऱ्या आहेत.
हा, मी तीस वर्षापासून करते माय.
किती वर्षापासून येत आहेत? तीस तीस वर्षापासून.
तीस. हा, घरात अडचण असलं तर सुद्धा मी येते. आनंद वाटतंय मला, लई आनंद वाटतंय. घरात कितीही अडचण राहू दे, मालकाला सुनाजवळ सोडून मी येते.
मग एकटे आला आलाय तुम्ही?
एकलेच येते माय.
एकल्याच आलाय.
हा, एकले.
घरी मालकांना सोडून म्हणजे मा-, मालक आजारी आहेत का?
पहिले होते, आता देवानं चांगलं केलंय, आनंद केलंय मला. हा, चांगलं केलंय मला.
बर बर बर.
वारी म्हटलं की अंग फुगतंय बघा. हा हा, आनंदाने.
अंग फुगतंय. बर, म्हणजे आनंदाने.
पहिले चुलीवर स्वयंपाक करून खात होतो आम्ही, पाणी मिळत नव्हतं, राखेल मिळत नव्हतं, काटके कुटके आणून स्वयंपाक करायचो. दोन नंबर दोन दिंडी आमची.
दोन नंबर दिंडी.
हा, दोन नंबर. हा हा,
बर, मग आता आताची दिंडी आणि आधीच्या दिंडीमध्ये काय फरक?
फरक आहे, लईच फरक, लई फरक.
नाही फरक.
काहीच वाटत नव्हते, बिस्किट नाही, काही नाही, पदार्थ खायचं निघायचं, काहीच नाही आम्हाला.
बर
आता लई आनंद झालाय, रोड झाल्यात, बसायला उठायला चांगला आनंद झालाय, जेवायला भरपूर आहे. आम्हाला काही मिळत नव्हतं, माय भाकरी करायचं आणि खायचं, काही काही नव्हतं माय तेव्हा.
बर.
वजे घेऊन डोक्यावर जायचं.
मग आता हा रस्ता मोठा झालेला आहे, चालायला मोकळं वाटतंय, आनंद वाटतंय.
आनंद आनंद आहे, आनंद वाटत.
आणि आधी छोट्या रस्त्यानी हा
छोट्या रस्त्यानं मा दगड,
माणसं बी
दगड,
दगड माती,
हा
माणसं बी कमी होते,
पाऊस लागायचं, खाली खाली पाणी जात होत,
माणसं बी कमी होते,
मा-, माणसं.
माणसं बी कमी कमी होते तेव्हा.
कमी होते,
हा,
बर,
भरपूर होते,
तेव्हा लई नव्हते, आता लई आहे पब्लिक.
मग आता आता बर,
हा
पब्लिक लय झाले.
पब्लिक लई आहे, पब्लिक बघा
हा
मला हे बघून
आजी आहेत पण पब्लिक म्हणतायत, इंग्रजी सगळं कळतंय, येतंय. हा, म्हणजे आता
पाणी देखील मिळत नव्हतं, टँकरचं पाणी वा वारकऱ्याला लोकांना ते बी मिळत नव्हतं.
बर बर बर. बर. आणि आता वाटेने काही काही कलावंत कार्यक्रम करतात, समाज प्रबोधन करतात, ते तुम्ही कार्यक्रम पाहता का?
पाहतात जरा उभारून बघून जातात.
पाहता का? बर बर, जरा जरा उभारून बघता.
हा, हो, उभारून बघून.
आधी असे कार्यक्रम व्हायचे का?
नाही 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 नाही, काहीच नाही.
कुठं तर भारड बसल्या जागी ते ठिकाण्याला भारड बाया करत
आ, हे आनंद
भारू बाया भारूड करायच्या.
भारड. हा
बर,
बाया भारुड
हा ब सण बाया.
बाया बायामध्ये भारूड करायच्या.
हा येडू आता माऊली बसली का नाही, बसलो घंटावर तर मग भारुड करायचं, कुठं भुलई खेळायचं.
हा, हम्म,
हे काहीच नव्हतं, हे मंडप नव्हते.
बर. तुम्ही भारूड ऐकली असतील जुनी, मग
हा ऐकेल की
मी भजन
काय तुम्हाला एक दोन ओळी काही म्हणता येत असतील तर म्हणा.
आम्हाला काय आम्हाला काय लिहू आहे, आम्हाला येईना, यांना येते बघा.
इटू माझाले करवाळा इटू माझा लेकरवाळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा, निवर्ते हा खांद्यावरे, निवर्ते हा खांद्यावरे, सोपानाच हात धरे, सोपानाच हात धरे, इटू माझा लेकरवाळा, इटू माझा लेकरवाळा, निवर्ते हा खांद्यावरे, निवर्ते हा खांद्यावरे, ज्ञानेश्वर पुढे चाले, ज्ञानेश्वर पुढे चाले, मुक्ताई सुंदरे, मुक्ताई सुंदर रे, ज्ञानेश्वर पुढे चाले. येतंय.
छान, सुंदर सुंदर, मस्त. आणि म्हणूनच आमचा विठो माझा लेकूरवाळा आहे, म्हणून अशी भक्त मंडळी अनेक वर्षानुवर्षे आपलं घर दार सोडून या वारीमध्ये येतात आणि वर्षभराची एनर्जी मिळवून पुन्हा वर्षभर ते आपल्या संसारामध्ये रममाण होतात तेवढ्याच ताकदीने आणि पुन्हा पुढच्या वर्षाच्या वारीची ओढ त्यांना लागते. तर धन्यवाद.